भिडेंचं करायचं काय? अरे म्हणे भिडेंचं करायचं काय? आज आम्ही पुणे शहर काँग्रेस आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या महिला पदाधिकारी यांनी फडक्यावर चौकात चप्पल मार जुता मारो आंदोलन घेतलं आणि या कात्रीने आम्ही मन्या भिडेच्या मिशा कापल्या. मनोहर भिडे हे कायम महिलांच्या बाबतीत अपमानकारक अपमानकारक बोलत आले. यावेळेसही त्यांनी तेच केलं आणि स्वातंत्र्याला त्यांनी हानगं आणि दळभद्री म्हणलं. आम्ही महिला म्हणतो हा मन्या भिडे हानगा आहे, हा मन्या भिडे दळभद्री आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आणि आमच्या अध्यक्ष यांनी मिळून याच्या आज मिशा कापल्या आणि त्याला जोड्यानी मारलं. आम्ही पुणे पोलिसांना मन्या भिडेवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करू करा अशी मागणी करतोय आणि जर त्यांनी ती केली नाही तर आम्ही आणखीन मोठं आंदोलन करू. भाजपचा हा बोलवता धनी आहे, भाजपचं हे भुबू लवकर आवरलं नाही तर त्याची परतफेड भाजपलाही करावी लागेल.
आजचं मनोहर भिडेच्या विरोधामधलं आंदोलन हे देशद्रोह, दळभद्री, स्वातंत्र्य असे जे शब्दप्रयोग मनोहर भिडेंनी केले, त्याचबरोबर हिंदू संस्कृती, हिंदू देवतांचं साईबाबांबद्दल अपशब्द वापरणं, वडसावित्रीची पूजा करताना महिला कशा नटून थटून जातात त्यांनी कसं करावं, पत्रकारांबद्दल ह्या सगळ्या विकृत लो- माणसाच्या विरोधात आंदोलन आहे, त्याला जोडे मारो आंदोलन केले. आमची पोलिसांना मागणी ही आहे की त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याला लवकरात लवकर अटक केली पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.